आमच्या आमचा आज स्वयंरोजगार व्यवसाय जो आहे तर तुम्ही आम्हाला पंधरा वर्ष दिलेली आहे, तर कृपा करून आपण पंधरा वर्षाच्या ऐवजी ही वीस वर्ष आमची आयु आमच्या गाडीची आयु मर्यादा करून देण्यात यावी, जेणेकरून आमचा रोजगार व्यवस्थित होईल. त्यानंतर या वाहन चालकांचं वय पन्नास झालेलं आहे आणि ज्याच्या गाड्या आता पंधरा सोळा वर्ष झालेल्या आहेत तर त्यांना नवीन गाड्यांवरती परमिट देण्याची कृपा करावी, जेणेकरून त्याचा उदरनिर्वाह पुढे सुद्धा त्याच वाहनावरती होऊ शकेल, कारण की तो या व्यवसायाव्यतिरिक्त दुसरा काही करू शकत नाही आहे. तिसरी मागणी अशी आहे की आम्ही बारा महिन्याचा टॅक्स, बारा महिन्याचा इन्शुरन्स भरतोय, आम्हाला पालकांकडे फक्त दहा महिन्याचे पैसे मिळतात. याकरता सुद्धा तुम्हाला आमची विनंती आहे पत्रकार बांधवांना की आपण सुद्धा जनजागृती करावी आणि पालकांना सांगावं की आम्हाला सुद्धा दहा महिन्याच्या ऐवजी बारा महिन्याचे पैसे देण्यात यावे. त्यानंतर अवैध आणि वैध हा जो मुद्दा नागपुरात अख्खा महाराष्ट्रात सुरू आहे, तर यावरती शासनाने कुठेतरी हस्तक्षेप करून जे अवैध आहे त्यांना वैध करा, त्यांचा सुद्धा रोजगार आहे, आम्हा आम्ही त्यांच्या विरोधात नाही आहोत. पण हा जो फरक जो झालेला आहे की वैध वाहनांना ज्यावेळेला चालान मिळाला मिळाला जातो ते पन्नास हजाराचा राहतो आणि बाकी वाहन चालकांना पाच ते दहा हजार रुपयाचा राहतो. व्यवसाय दोघांचा सारखा, गुन्हे दोघांचेही सारखे आहेत, मग या दंडामध्ये एवढा एवढा भेद कशा करता, कशा करता फरक ठेवताय तुम्ही? म्हणजे आम्ही शासनाच्या नियमाने चालतो हा आमचा दोष आहे का? की आम्ही शासनाला सोडून आम्ही म्हणजे गैरव्यवहार आम्ही करायचे का, गैरप्रकारे आम्ही गाड्या चालवायच्या का? आम्ही तुमच्या पूर्ण एकवीस नियमांचं पालन करतो. त्यानंतर अजून गेल्या तेरा चौदा वर्षामध्ये स्कूल व्हॅनची व्याख्या दुसरी कोणतीच नाही आहे. जे स्कूल बसचे नियम आहेत ते स्कूल व्हॅन पाळत आहे, तर आमची एक वेगळी नियमावली तयार करा. माननीय परिवहन मंत्र्यांनी ज्यावेळेला बावीस मेला डिक्लेअर केलं होतं की आम्ही मॅजिक गाड्या school bus school school van म्हणून आम्ही देतो आहे, तर त्याचा अजूनही कुठेच काही लेखाजोखा नाही आहे, त्यासुद्धा आम्हाला द्या. आमचे अवैध वाहन चालक जे आहेत ते सुद्धा त्या गाड्या घ्यायला उत्सुक आहेत, ते तयार आहेत, कारण त्यांना तो रोजगार करायचा आहे, त्यांचे कुटुंब त्याच्याच भरोशावरती आहे. हे आमच्या शासनाला मान्य मागण्या आहेत आणि आमच्याकरता कुठेतरी एक सहानुभूतीने विचार करावा.
काही.